शिवाजी महाराज की, शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 15 ऑगस्ट चिरंजीव.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन देशभरात वेगवेगळ्या उपक्रमातून साजरा केला जातो. उल्हासनगरमधील वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते प्राध्यापक सुरेश सोनवणे यांच्या प्रभागातील स्वातंत्र्य उत्सव यंदा चर्चेचा विषय ठरला आहे. यावर्षी त्यांनी ध्वजारोहणाचा मान उल्हासनगर महानगरपालिकेच्या एका स्वच्छता सेविकेस दिला. रोहिणी शिनगारे या उल्हासनगर महानगरपालिकेत गेल्या 10 वर्षापासून स्वच्छता सेविका म्हणून काम करतात. त्या कुर्ला कॅम्प आणि आसपासच्या रस्त्यांची नियमितपणे दैनंदिन स्वच्छता राखतात.
मला खूप आनंद वाटते. 10 वर्षापासून महानगरपालिकामध्ये मी झाडू मारत होते. इतका सन्मान मला कधी भेटला नाही. मला सोनवणे साहेबांनी मला इथं झेंडावंदन करण्यास बोलवलं. मला एकदम बहुत लय म्हणजे लय आनंद वाटतोय की माझ्या हाताने झेंडावंदन झाल्यामुळं. इतक्या वर्ष मला कधी कोणी असं म्हणजे इतकं हे नाही केलेलं, त्याच्यामुळं मी लय आनंदात आहे.
त्यांच्या या स्वच्छतेचा गौरव करण्यासाठी हा बहुमान त्यांना मिळाल्याचं सोनवणे यांनी स्पष्ट केलं.
खरं ही अभिमानाची गोष्ट आहे आमच्या उल्हासनगरकरांसाठी. वंचित बहुजन आघाडी नेहमी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवते आणि त्यातच आज भारताचा स्वातंत्र्य दिनाचा राष्ट्रीय ध्वज फडकवण्याचा योग होता. तर उल्हासनगरमधील महानगरपालिकेतील सफाई कर्मचारी आदरणीय आमच्या सन्माननीय रोहिणीताई शिंगारे यांना तो आम्ही मान दिलेला आहे. आम्हाला खूप आनंद झाला आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही उल्हासनगरमधील सर्व तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे नवं पर्व लोकांच्या जीवनात आनंद, सुखसमाधान, समृद्धी व भरभराट घेऊन येवो अशी सदिच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा वंचित बहुजन आघाडीतर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो.
यामुळे महिलांचा खऱ्या अर्थानं सन्मान आणि स्वातंत्र्य उत्सव साजरा करण्यात आला. प्राध्यापक सुरेश सोनवणे यांनी आयोजित केलेल्या या स्वातंत्र्य उत्सवात विशेष अतिथी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे ठाणा जिल्हा नेते सारंग थोरात, उल्हासनगर शहर अध्यक्ष शेषराव वाघमारे, ज्येष्ठ नेते श्रीनिवास खळे, माजी मुख्याध्यापिका अनुराधा वानखेडे, महिला शहर प्रमुख रेखाताई उबाळे या होत्या. तसेच संदीप उबाळे, शहर संघटक प्रकाश शिरसाट, माजी उपजिल्हाधिकारी KS Shirsat, सामाजिक कार्यकर्ते भीमराव पवार, महेंद्र आहिरे, प्रशांत सोनवणे, प्रकाश इंगळे, पत्रकार अशोक शिरसाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
आज तर उल्हासनगरच्या सर्व रहिवाशांना वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही लाख लाख शुभेच्छा देतो. आज वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते प्राध्यापक सुरेशजी सोनवणे यांच्या माध्यमातून त्यांच्या कार्यालयासमोर आज 79 79वा वाढदिवस, वाढदिवसच म्हणायचा. आज देशाचा स्वातंत्र्याला त्याचा साजरा होतोय. आमचे प्राध्यापक सुरेश सोनवणे हे पण एक वंचित आहेत आणि वंचिताच्या याच्यामध्ये आज आम्ही कार्यालयासमोर सिंधी असतील, मुस्लिम समाज असतील, कोळी, माळी सर्व समाजाचे एकत्र होऊन वंचित समाजाचे सर्व हा 79 स्वातंत्र्य दिवस साजरा होतोय. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे की प्राध्यापक सुरेश सोनवणे या 18 नंबर पॅनलचे आमचे लाडके पुढचे उमेदवार आहेत. खरंच त्यांनी वंचितांना एकत्र करण्याचं काम आमच्या प्राध्यापक सुरेश सोनवणे केलेलं आहे.